इच्छापूर्ती गार्डन, चेतनानगर, राणेनगर येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे प्रणित इच्छापूर्ती बहुउद्देशीय मित्रमंडळ गणेशोत्सव सोहळ्याला पंचवीस वर्ष पूर्ण झाल्याने रौप्य महोत्सव वर्षी शिवसेना विभाग प्रमुख विनोद बंडूशेठ दळवी आणि महिला आघाडीच्या वैशाली विनोद बंडूशेठ दळवी यांच्या मार्गदर्शनात यंदाचा श्री गणेश उत्सव सोहळा आदियोगी महादेव लाईट शोने उत्साहात साजरा होत गणेश उत्सवाला दररोज विविध क्षेत्रातील भेट देत या गणेश उत्सवाचा आनंद द्विगुणित केला. प्रथमतः शिवसेना जिल्हा प्रमुख सुधाकर बडगुजर यांच्या उपस्थितीत विनोद बंडूशेठ दळवी आणि वैशाली विनोद दळवी यांच्या हस्ते श्री गणरायाची आरती संपन्न असलेल्या सर्व मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. या गणेश उत्सवात चित्रकला स्पर्धा, चमचा लिंबू स्पर्धा, संगीत खुर्ची, महिलांसाठी विविध स्पर्धा घेत महिलांसाठी पैठणी नृत्यकला व वेशभूषा स्पर्धा, श्री सत्यनारायण पूजन, बक्षीस वितरण आदी कार्यक्रमांनी या गणेश उत्सवात उत्साह आणला. शिवसेना जिल्हा प्रमुख सुधाकर बडगुजर यांनी उपस्थित असलेल्या सर्व नागरिक महिलांना गणेश उत्सवाच्या शुभेच्छा देत आपले मनोगत व्यक्त केले.
प्रसादाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. आदरणीय बंडूजी दळवी, आदरणीय वैशालीताई दळवी यांच्या माध्यमातून गणरायाची सेवा गेल्या सात आठ दिवसापासून होते. सर्व भक्तगण मनभावे गणरायाची सेवा करत आहे. गणरायाला विनंती करेल की सर्व भक्तांना सुख, समृद्धी, आनंददायी वर्ष हे भरभराटीत जाऊ दे. प्रत्येकाच्या घरामध्ये आयुर, आरोग्य, सुख, समृद्धी, धनसंपदा हे मिळू दे. आज या ठिकाणी मला बोलवलं, माझा मान सन्मान या ठिकाणी केला, सत्कार केला, त्याबद्दल मंडळाचे मी मनपूर्वक ऋण व्यक्त करतो, आभार व्यक्त करतो आणि गणरायाच्या चरणी प्रार्थना करतो. सर्व भक्तांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
श्री सत्यनारायण पूजा तसेच मंडळाच्या वतीने यावेळी महाप्रसादाचे आयोजनही केले होते. त्याचा लाभ परिसरातील नागरिक महिलांनी घेतला. यावेळी जिल्हा प्रमुख सुधाकर बडगुजर, विभाग प्रमुख विनोद बंडूशेठ दळवी, महिला आघाडीच्या वैशाली विनोद दळवी, डॉक्टर प्रवीण केंगे, अजय भवरे, डॉक्टर श्रीपाद उपासनी, डॉक्टर प्रशांत साळवे, महेश चव्हाण, कौस्तुभ दळवी, मंडळाचे प्रेरणास्थान राजाराम विचारे, मंडळाचे संस्थापक अध्यक्ष अभिजित खरोटे, अध्यक्ष विकास शर्मा, उपाध्यक्ष रोशन विचारे, सचिव रमेश वरपे, खजिनदार संदीप खरोटे, प्रयास परदेसी, राहुल हांडगे, निलेश महाले, पंकज ब्राह्मणकर, विशाल हिंबार्डे, राहुल महाजन, प्रकाश थोरात, मिलिंद देशपांडे, वैभव निनावे, राजेश मांडोळे, सुधीर महाले, संतोष सांगळे, सागर हांडगे, दर्शन पाटील, प्रणव गावटे, अविनाश ताकाटे आदीसह परिसरातील नागरिक महिला मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. NCN News साठी प्रतिनिधी सचिन दिवटे, नवीन नाशिक.